नमस्कार. तर बघा आता लागलेलं आहे स्वयंपाकाला.
कविता काय झालं,
<laughs> ते किती उडाला. तर बघा स्वयंपाकाला लागलेला आहे आणि आज मस्त खीर बनवायची आहे.
चटका बसला काय?
ताईनं मला स्वयंपाकाच्या आधी चटका द्यायला लागल्या होत्या.
आज चांगलं होणार आहे आज स्वयंपाक.
हा ना.
मग
तर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ भाजून आणि भिजू पण घातलेले आणि आज आपल्याला खीर बनवायची
हिरवळी कुठं आणली?
कुठली ती
बघा.
हा का नवीन का?
फुकणी आणली ती ना. हा, हे लगेच वाटून घ्यावं लागेल ते.
हा ना, आता भिजले भरपूर, पंधरा मिनिटं झाले असं ना.
हा भिजलेले पा.
दहा म्हणजे तांदूळ दशी का हे करून भाजून आणि पाण्यात टाकले होते. शंभू ते काढे घे बरोबर.
काय
बघा आपले तांदूळ भिजलेले पण आहे. तर आता लगेच वाटून घ्यायचे एकदम बारीक. तर एकदम बारीक आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे.
काय करू राहिले?
चेक करायला
तसं काड्या नाही ओढू ना. हा,
शेकली बघत
थंडी वाजू राहिली का?
भाजी
काय
मग थंडी भाजी
थंडी वाजली का?
आला तू त्याला तिकडेच घेऊन बाई.
इकडे
तर कविताने पहा मस्त असं तांदूळ पण वाटून घेतले आणि आता आपल्याला लगेच खीर फोडणीला टाकायची आहे. तर बघा मस्त खोबरं बी कापून घेतलेलं आहे, किसून घेतलं. मी आता साधं तूप टाकणार आहे. तर बघा तूप पण पगळलेलं आहे आणि जो आपण खोबऱ्याचा किस करून घेतलेला होता तो तुपात टाकून घ्यायचा आणि चांगला असं लाल होईपर्यंत परतून द्यायचा. आणि जे सगळं वाटून घेतलेलं आहे ते टाकून द्यायचं. पहा याच्यात आपल्याला आहे ना चांगलं गोळे हे करून घ्यावं बरं कविता.
हे बघ, आपण आहे ना तांदळाचं जे वाटून घेतलेलं आहे का ते पातेल्यामध्येच मिक्स करून घेऊ आणि मग आपल्याला गोळ्या नाही व्हायच्या आपल्या खिरीमध्ये.
हा मिक्स करून घे ना. आणि तांदळाचे कसं गोळे होते त्याच्यामुळे आहे ना ते हे करून घे,
हा त्याच्यामुळं हे बाई आणलेलं आहे.
त्यांनी ते पूर्ण मिक्स करून घे.
तर बघा हे असं आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय, कारण की तांदळाचे गोळे राहिले नाही पाहिजे आणि पाट्यावरती वाटलेलं आहे त्याच्यामुळे तांदूळ चिकट राहते. हे बघा असं करून घ्यायचं एकदम मिक्स.
आणि मिक्सर मध्ये जर काढलं ना ते काय जास्त पाणी टाकलं जातं, मग त्याच्यामुळे होऊन जातं व्यवस्थित.
हा असं पण होतं ताई, मी दोन तीन वेळेस असंच केलेलं आहे.
झालं का? हा हा ना,
वर आलं तुझी
झालं का?
तर बघा आपण मिक्स करून घेतलेलं होतं त्याच्यामुळे एक पण गोळा गोळा राहिलेला नाहीये. गरम पाणी करून घ्यावं लागतंय खिरीला आधी आपण.
हा ना, मग हे बी धुवून टाक गं. थांब थांब, ताट धुवायचं.
तर बघा आज खीर करायचं नियोजन म्हणजे अचानक झालेलं आहे, त्याच्यामुळे जेवढं घरामध्ये होतं तेवढंच त्याच्याच पद्धतीने खीर बनवलेली आहे. तर आज म्हणजे जास्त काही नाही खिरीमध्ये टाकायला,
तसं काजू बदाम कोणी हे टाकीत तर मग आता आपल्याकडे सध्या काही नाही. आज कसं घर नियोजन नव्हतं पण मग तसं आपण हा ना मग
अचानक झाल्यामुळे मग म्हणलं चला जेवढं घरामध्ये तेवढं याची खीर करू.
बरे साधे सोपे
हा
साधे सोप्या पद्धतीने खीर आहे एकदम. कोणी कोणी ना खोबरा आहे का बारीक काप करून टाकीत बरं का, तशी बी बाहेर लागतं.
हा एकदम मस्त लागत आहे. ते बापडून ते पा.
अये
तर बघा खलबत्त्यामध्ये इलायची घेतलेली थोडीशी सोलून आणि साखर म्हणजे खलबत्त्यामध्ये बारीक करून आणि आपल्याला खिरीमध्ये टाकायची. एकदम चवदार लागते खीर आपली. चल आपण तिकडे चल बाबा.
तर पा जी इलायची होती आपण बारीक कुटून घेतली साखरीमध्ये, कारण तशी तर ती काय मिक्स होत नाही. तर इलायचीची पुढं आपण टाकून घेतली पा सगळी आणि याला चांगली अशी उकळी येऊन द्यायची. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला साखर टाकायची आहे. पाणी गरम होतं त्याच्यामुळे पटकन उकळी येणार आहे आता याला. तर बघा आपल्या खीरला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि चांगली अशी खळखळून उकळी आली का मगच त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात साखर टाकायची आहे. तर बघा मी एवढी साखर टाकून राहिले अंदाजाने, ज्यांना जास्त गोड लागतं थोडीशी वाढव गोड म्हणजे साखर टाकून घ्यायची आणि साखर पगळून द्यायची चांगली पाच एक मिनिटं. आणि त्याच्यानंतर आपल्याला दूध टाकून घ्यायचंय त्याच्यामध्ये लगेच. आणि फक्त दूध टाकल्याच्या नंतर जास्त उकळी काही घ्यायची नाही, म्हणजे मग काय होतं दूध फुटू शकतं एका टायमाला.
तर बघा खीर पण झाली आणि आता लगेच लागलेले चपात्या करायला. आज खीर चपात्या आणि भज्याचा बेत आहे आमची इथं. आणि आज लाईट पण नाहीये, त्याच्यामुळं दुसरी पण चूल पेटवून घेतली लगेच. म्हटलं मग बाहेर स्वयंपाक करून घेऊ, कसं घरामध्ये अंधार राहतो. खरं म्हणजे लाईटच काय होऊ राहिलं कुठून दोन तीन दिवसापासून आहे ना लाईट पण ठिकाण नाही. तर संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला तर माहितच आहे की लहान लेकरं घरामध्ये असल्याच नंतर दिवस मावला का मग आपल्या लेकरांचं पण चालू होतं रडायचं. त्याच्यामुळं ताईचं माया म्हणणं आज आज झालं की दोन चुली बनवू आणि दोन्ही चुलीवर पटकन स्वयंपाक आवरून घेऊ. घरामध्ये पण बॅटरी लावा लागते आणि बाहेर पण. तर म्हणलं मग बाहेर असलो आणि पटकन अहो लाईट पण आली, लाईट आली.
लई आली बरं झालं,
तर बघा लाईटच सांगित होते आणि लाईटीनं पण माझं घरानं ऐकलं, लाईट पण आली.
बरं आहे ना मग.
मम्मी मी काय काय
हो बुरका
वर काय लय घातला अरे
पाहिलं कसं स्टोल बांधून राहिली. हो, लाईटीवर आज लय राग राग करीत होती मी, तर लाईट पण आली.
पाय ना आली ना मग काय बरं झालं जाऊ दे.
असं सगळ्यांनी माझं म्हणणं ऐकलं मग लय भारी होईना ना.
असं जर रोज रोज झालं मग तुम्ही तुम्ही काय मनात हे करशील मग.
हा ना मग चला दिदे, आज खीर सोबत खायची ना आणि भजे.
एखाद दिवशी भारी ना. बाबा काय म्हणत राहते, पप्पा काय म्हणत राहते?
हा पप्पा म्हणते खीर चपाती आणि दीदी कामाला लपती.
<laughs>
हा ते जुना डायलेक्ट आहे.
हा
कोणते भजे करू राहिले मग आज?
आज का
हा खुडमिरचीचे, कांदा भजे, कोणते भजे, पालक भजे, गिलक्याचे भजे
आज गिलक्याचे भजे, आज गिलक्याचे भजे ना
मम्मी गिलक्याची भजी राहते.
आणले ते पप्पानी.
आणले ना.
गिलक्याची
हा मग गिलके आणलेले ना, त्याचेच करून आज मग काय.
मग काय,
तर चला आता कविताच्या पोळ्या पण झाल्या आणि आता आम्ही लागलेलो बघा भजे बनवायला. तर आज तुम्हाला सांगितलंच की गिलकाचे भजे बनवायचे होते. तर बघा मी एकदम बारीक असं म्हणजे एकदम पातळ असं गिलक कापून घेतलेले आणि नाही म्हणून थोडासा कांदा बी कापून घेतला. तर इकडं खलबत्यामध्ये मीठ, मिरची, लसूण, जिरे सगळं कुटून घेतलेले.
आणि आपण डाळीचं पीठ आणि थोडस गव्हाचं पीठ पण टाकलेलं आहे आणि हळद पण टाकली त्याच्यामध्ये.
नॉर्मल थोडस म्हणजे नरम येते टाकले का का हे करून घेतो मसाला कालवून.
ते वळून ते द्या
तर पहा मी हातावर थोडासा वावा आहे ना,
मीठ पण टाका बरं.
वावा चोळून घेतला ना तर मग कसा वास भारी येत त्याचा.
मीठ ते सगळं टाकले ते
हा मीठ ते सगळं टाकलेलं आहे. थोडा सोडा बी टाकून घेते लगेच.
सोड्या नाही ना भजी एकदम मस्त फुगते पण आणि नरम येते.
हम्म नरम येते आणि गिलक्याची भजी आहे ना एकदम नरमच राहते, जास्त भारी लागते. कोथिंबीर नाही का तरी?
कोथिंबीर नाही ना, वावरातून आणायचं लक्षातच नाही राहिलं.
हा कर.
चाल आरा.
आराला आता सव्वीस जानेवारी नाही का, स्पीच वाचायचं चालू आहे तिचं, लर्न
हा
माफी माझे
करायचं. तिकडेच बैस ना आरा.
हे काय
कोणता भव्य मध्ये जाय, परेड आयोजित केली जाते.
सगळं टाकलं ना याच्यामध्ये.
जाय पण मध्ये जाय, तुला इथं नाही हे होणार, जाय तू मध्ये जाय.
कोथिंबीर काहीच नाही का मग?
नाही ना घरात काहीच नाही, हे टाकून आता जाऊ दे.
हो ना.
मा अप्पे
तेल किती टाइम झाला का ठेवलं?
किती भरपूर टाइम झाला तापला असेल त्याला आता.
अरे यान का झाऱ्यांबर मधून. हा तर पहा मस्त असे कवळे कवळे गिलके आणलेले होते बाजारातून, त्याचे भजे एकच नंबर लागते. तर मग म्हणलं चला आज मस्त असा गिलक्याच्या भज्याचा बेत होऊन देऊ, आहे की नाही?
हा तेल जास्तच तापलं वाटतं ताई, लई टाइम झाला ना.
हा ना, मग भरपूर टाइम झाला. मसाला ते काढूस तर सगळे तेल तापलं मग
थांबा ना, काही नंतर टाका.
तस कर, मग जसं होईल ऍडजस्ट तसं टाक.
मम्मा ये खातो.
हा जाय मग शंभू बी वाचू राहिला बरं का आज. पालकाची बी भजे लय भारी होती बरं का ग.
हम्म भारी होती.
हम्म
मम्मी ठीक आहे.
औ खऱ्या अर्थाने.
आज लय अचानक मध्ये नियोजन झालं ते भज्याचं.
हा ना, आता बाजारातून आणले होते गिलके, मग मम्मी म्हणे अगं गिलकेची भाजी तर तशी कोणी खाणारच नाही म्हणे, मग बरे आहे की नाही भजेच.
मग काय भजेच भरला त्याचे.
मग भाजी कोणीच नाही खात अगं,
आणि आज पप्पाला उपवास पण होता, तर आमची गुरुवारी वरण होतं, पण आज कॅन्सल केलं वरणाचं.
गुरुवार आहे ना. परवा दिवशी वरण खाल्लं ना का आपण?
हा ना, मग परवा दिवशी कधी मंगळवारी, हा मंगळवारी हा गोड तिखट आंबट वरण केलं ना.
हा मग मग परवा दिवशीच ना. हम्म मस्त वरण केलं.
शंभू भजे खायचे? हा अभ्यास करायला एक दोन म्हणतो म्हण बरं.
मग अभ्यास करू राहिला तो, त्याला नको डिस्टर्ब नको करू. मग ते बाई नोटबुक घेऊन बसला सोन पापडीची, चालू आहे उचकायचं काम.
बरं आहे हुशार, लहानपणापासूनच राहीन. हा शंभू
मग हम्म काय मस्त झाले.
मम्मा
कविता तू आता काय कर, भजे काढून घे सगळे, मी तवर लगेच मध्ये जेवायला देते सगळ्यांना,
हा बरं चालेल ना. मग काय गरम गरम भजे खीर आणि चपातीचा मस्त असं बेत होऊन देऊ आज.
सगळे खातील ना मग. मग काय भजे कसे गरमच चांगला ते खायला, गार झाल्यावर नाही चांगले ते खायला.
गरमच चांगला. आता मी तळीते आणि तुम्ही सगळ्यांना वाढून द्या, पोरं पण जेवतील, पप्पाला उपवास आहे.
हा ना मग, हा ना, भरपूर टाइम झाला ना आता.
हा ना,
त्याच्यात का काडी घाल ग लाकूड.
कडी घालास ना ते विजय.
तर बघा आता बसलेले सगळे जेवायला आणि कविताचं चाललेलं होतं भजे तळायचं बाहेर, आणि इकडं घरामध्ये मी सगळ्यांना जेवायला पण वाढून दिलेले आहे. मस्त आज खीर चपाती आणि भज्याचा बेत आहे. कधी झाले भजे? सगळे खायच्या वडीवर पडले, कोणीच काही म्हणा ना असतं.
एक नंबर झाला.
सगळे झाले का?
हम्म, लय भारी.
शंभू भजे खातो का? बघा इकडं आरा, शंभू, सोनपापडी आणि चू. चू कुठं आहे? चूल घातले का भजे? मग तर या बघा मस्त सगळेजण खीर चपाती आणि भजीचा बेत चालू आहे आमचा. या सगळेजण जेवायला.
झाला.
या सगळेजण जेवण करायला. तर आता आम्ही बसलेलो आहे जेवण करायला.
दम्मान होऊन द्या बरं का.
दमानच आम्ही दमानच खातो, त्यासाठी शेवट बसलो दोघी जणी.
आहे की नाही?
मग
कस काय आलं पाहिजे?
मस्त झाले,
भारी झाली. खाऊन दे.
भारी झाले, मस्त झाले. गिलक्याची भजी नरम होते मम्मी. म्हणलं आता भाजी तर काय कोणी खाणार नाही, चला म्हणलं मस्त गिलक्याची भजीच बनवू ऐक नाही मग.
तू आला भजी खायला? भजी खायचे? भजी काय काय खायचं?
त्याला खायची भजी.
भजी भजी भजी. हम्म हम्म.
ती पोरगी का
घालू का मी याला?
घातले मी
मम्मीने घातली, जादा नको घालू बरं का.
खाता ते तिखट नाही.
भजे. शिव पहिल्यांदाच भजी खाऊ राहिला.
खाऊ राहिलं तेव्हा.
शिव पहिल्यांदाच भजी खातो.
गोड लागत आहे शिव? कसं लागत आहे? छान छान लागत आहे ना?
घासून खातो.
मी तर एक मी तर भजी नाही खाल्ली.
तो एक नंबर काय खाल्लं सर बापडी.